तब्बल 12.5 तासांच्या कालावधीसाठी मिरवणुकांचा जल्लोष चालला. सुमारे 450हून अधिक मंडळांनी सहभाग नोंदविला होता.
बोलो रे बोलो जय भीम बोलो, ताकद से बोलो जय भीम बोलो या गगनभेदी जयघोषात ढोल ताशांच्या तालावर विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती सप्ताहाची सांगता सोलापुरात रविवारी भव्य दिव्य दिमागदार अतिविराट आणि हायटेक अशा मिरवणुकीनं करण्यात आली. आंबेडकरी विचारांचा जागर करत शानदार मनोहारी मिरवणूक पाहून लक्ष लक्ष डोळ्यांचं पारणं फिटलं. 12.5 तास चाललेल्या मिरवणुकीत 350 मंडळांनी सहभाग नोंदवला होता. ऐतिहासिक देखाव्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतिकारी कार्याचं दर्शन घडलं. मिरवणुकीच्या सर्वच मार्गावर दुतर्फा जनसागर लोटला होता. तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची दिमागदार मिरवणूक जयंती उत्सव मंडळाने काढली. यंदा प्रथमच सकाळी 11 वाजल्यापासूनच सर्व मंडळांनी आपल्या मिरवणुकीस सुरुवात केल्याचं दिसून आलं. मान्यवरांच्या हस्ते पूजा आणि उद्घाटन होऊन मिरवणुकांना प्रारंभ झाला. या मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य तसंच चळवळीचा इतिहास देखाव्याच्या माध्यमातून उलगडण्यात आला. जगभरातून समाज बांधव सोलापुरात मिरवणुकीला आले होते. मिरवणुकीत बहुजन समाज बांधवांचा उत्साह ओसांडून वाहत होता. लाखो तरुण आणि आबालवृद्ध या मिरवणुकीत थिरकताना दिसून आले. 400 ते 500 मंडळांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला होता.